येवल्यातून आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. आणि आता आपण पाहतोय की सध्याचं लाईव्ह दृश्य आहे, येवला पूर्ण जाम झालेला आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या दादांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या ठिकाणी एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.
खाद्यतेल, तूरडाळ देशात उपलब्ध आणि
Uday News. चला पुढे चला, पुढे चला. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून मी उदय आपल्या या चॅनलवरती स्वागत करतोय. आपण पाहत आहे सध्याचा अपडेट आहे ते येवल्यातून आहे आणि येवलेकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी. सध्याचं अपडेट, सध्याचं फुटेज, पूर्ण येवला हा जाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण पाहताय इकडेही या साईडलाही पूर्ण गाड्याच गाड्या आहेत आणि पूर्ण जाम झाला लागलेला आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांची ताकद आज महाराष्ट्रभराच्या कानाकोपऱ्यातून सर्वच जण दादांवरती प्रचंड प्रेम करतायत. या ठिकाणी पाहतोय की अनेक माय माऊल्या सुद्धा या ठिकाणी रस्त्यावरती येऊन दादांशी हात जोडताना या ठिकाणी पाहायला मिळतात. येवल्यातलं ही सर्व दृश्य आहेत सध्या. जय शिवराय. संपूर्ण महाराष्ट्रभराचं लक्ष आज येवल्याकडे आहे आणि आपण पाहता येवल्यातल्या त्या सर्व फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनल वरून करतोय. आपण नक्कीच कुठून सध्या लाईव्ह पाहताय हे मला सांगायचं आहे. लक्ष्मणजी, आपण सध्या लाईव्ह पुण्यावरून पाहताय, आपलं अगदी मनापासून स्वागत करतोय आणि आपण सर्वच जण हे लाईव्ह फुटेज पाहताय त्याबद्दल आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. येवल्यामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं संघर्ष योद्धे Manoj Jarange patil या ठिकाणी एकवटलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहतोय दादांच्या स्वागतासाठी अनेक जण रस्त्यावरती आलेले आहेत आणि दादांच्या स्वागतासाठी ही सर्व मंडळी येवल्यामध्ये रस्त्यावरती आलेली आपल्याला पाहायला मिळते. माझा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का एकदा मला आपण सांगा. मनापासून स्वागत करतोय. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का?
सुगाव, Pune, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक ठिकाणावरून आपण लाईव्ह पाहत आहे. आपल्या सर्वांचं मी उदय आपल्या या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. Uday News या चॅनलच्या माध्यमातून मी उदय आपल्या सर्वांचं हिंगोली डिस्ट्रिक्ट वरून सुद्धा काही जण लाईव्ह पाहत आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुण्यावरून बर्वे आकाश यांची कमेंट आलेली आहे, हो आवाज व्यवस्थित येतो आहे. सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून. मी उदय आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय Uday bhise ऑफिशियल पेज आणि Uday News या चॅनलवरती. नक्कीच आपला सर्वजण आपण या चॅनलवरती लाईव्ह पाहत आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण पाहत आहात या गाड्या पूर्ण पुढेही तेवढ्याच ताकदीने गाड्या आहेत, पाठीमागेही या गाड्यांच्या रांगा लागल्या गेलेल्या आहेत. जर बघितलं तर हजारो टू व्हीलर या ताफ्यामध्ये सामील झाल्यात. त्याचबरोबर शेकडो फोर व्हीलर गाड्या येवल्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. धाराशिवरून सुद्धा काही बांधव पाहताय, ओंकार सुद्धा लाईव्ह पाहताय. त्या सर्वांचं अगदी मनापासून मी स्वागत या ठिकाणी व्यक्त करतो आहे. आपल्या सर्वांपर्यंत हे फुटेज पाहतोय आपण येवल्यातून आहे. येवलेकर सध्या सज्ज आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे येवल्यातून. माझी बॅग घे बरं, माझी बॅग घे ना. हे धर, हे धर, हे धर. सध्या येवल्यातली ही सर्व दृश्य आपण पाहतोय. येवलेकर सज्ज आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी उदय करतो आहे. आपण पाहतोय
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट येवल्यावरून.
योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं आपण करतोय. आपण पाहताय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आज येवल्यामध्ये आहेत. अनेकांच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या की येवल्यात पब्लिक जमेल का, तर बघितलं तर प्रचंड मोठ्या ताकदीनं आज मराठा बांधव येवल्यामध्ये जमला गेलेला आहे आणि आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. अरे यार, काय अडकलं माझं बाबा लाईव्ह.
बघत आहात तुम्ही येवल्यामध्ये.